नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त, स्वामी भक्त, श्रीपाद भक्त, नृसिंह सरस्वती महाराज सर्व भक्तांना आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सतीश कुलकर्णी, संपादक, Akkalkot Swami Darshan, माझे गुरुवर्य गाणगापूरचे सेवेकरी सदानंद महाराज आडकर दोघांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. योगायोग, आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी महाराजांकडे गेलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतले. कारण अध्यात्म म्हणजे काय आणि अध्यात्म करताना आपण गुरूंना शरण जाऊन किंवा गुरूंचा कडून बोध घेऊन आपल्या जीवनाला एक चांगल्या प्रकारचं वळण द्यायचं असतं. ते देऊन झाल्यानंतर भक्तांनी त्याचं आचरण करणं महत्त्वाचं असतं. परंतु बऱ्याच वेळा माझे गुरुवर्य आणि मी गप्पा मारत असतो, काही शंका असतात त्या मी त्यांना विचारतो, तेव्हा त्यांच्या वाणीतून ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी येतात त्यातील एखादी गोष्ट किंवा एखादा अनुभव किंवा एखादा बोल त्यांनी आपल्याला सांगितल्यानंतर तो ऐकून आपण आपल्या जीवनाला एक वळण द्यायला पाहिजे. ह्याचाच अर्थ गुरूंची कृपा, गुरूंचा आशीर्वाद म्हणजे गुरूंनी सांगितलेलं आपण ऐकून आचरणात आणणं महत्त्वाचं असतं. बाकी गुरूंबद्दल तर वारंवार मी सांगितलेलं आहे, तरी मी त्यांना विनंती करतो की आपल्या सर्वांना त्यांनी आपल्या उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान आणि आरोग्यमय जावं यासाठी एखादा बोध द्यावा, म्हणजेच आपल्याला कृपा आशीर्वाद द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व दत्तभक्तांना आता सतीश यांनी सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या परत एकदा शुभेच्छा. दत्तभक्तो, आजपर्यंत आपण अखंड आपल्या आयुष्यामध्ये दत्त संप्रदायामध्ये राहून गुरु महाराजांची सेवा करत आलात. अर्थात आजपर्यंत अनेक भक्तांनी आपापल्या परीने दत्तगुरु महाराजांची सेवा केली. गुरु महाराजांची कृपा सर्व भक्तांवर होतच राहिली, होतच आहे, पुढेही होत राहणार आहे. परंतु आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी मला असं सर्व दत्त भक्तांना विनंती करावी वाटते की आपल्या आयुष्यातील 50 वर्ष, 55 वर्ष, 60 वर्ष आपण स्थानास्थानावर जाऊन, पवित्र स्थानावर जाऊन, आता या पवित्र तीर्थक्षेत्र गाणगापूर ही सिद्धभूमी आहे. अदृश्य रूपाने नरसिंह सरस्वती याच ठिकाणी दत्तगुरू महाराज आहेत.
परंतु आपण भक्ती करत असताना आपल्या ठिकाणी अंतःकरणपूर्वक भक्ती होण्यासाठी आणि आत्मज्ञानाची जागृती होण्यासाठी हा जो दिवस आहे हा गुरुप्रती ज्या पद्धतीनं आपण कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे, म्हणजे गुरुपौर्णिमा. वर्षभर आपण गुरुसेवा करतो. वर्षभर गुरुसेवा केल्यानंतर गुरु आपल्याला देतच असतो. परंतु हे कलियुग आहे. कलियुगामध्ये प्रत्येक भक्ताला, माणसांना अशी भक्ती आहे की ताबडतोब आज भक्ती केली की उद्या मला त्याचं फळ मिळावं, आज मी काहीतरी परमेश्वराला साकडं घातलं की उद्या माझं संकट निवारण व्हावं अशी इच्छा असते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या माणसाच्या ठिकाणी अज्ञानामुळं हे अशा पद्धतीनं मनुष्य म्हणतो की मला आता ताबडतोब सद्गुरूंची कृपा व्हावी. तर गुरुकृपा होण्यासाठी अखंड परिश्रम करावे लागतात. आयुष्यामधली माझी देखील 50 वर्ष मी या गाणगापूर क्षेत्रामध्ये महाराजांची जशी यथाशक्ती सेवा केली, तर गुरुचरित्रामध्ये महाराजांनी असं सांगून ठेवलेलं आहे की कलियुगी अधर्मवृद्धी पावले, अधर्म झाला सुरू, म्हणूनही श्री गुरु गुप्त झाले. याचं मुख्य कारण हे आहे की लोकांना सारखी सकाम भक्ती, सकाम भक्तीनंतर सकाम भक्ती असावी. परमेश्वराच्या चरणी अडीअडचणी सांगण्यासाठीच भक्त लोक येतात आणि गुरु देखील त्या पद्धतीनं त्यांची काही दुःख अडचणी दूर नक्की करतात. परंतु आपण आपला परमार्थ हा ज्या वेळेला गुरुस्थानी गेल्यानंतर त्या ठिकाणून काहीतरी शिकवण घेऊन प्राप्त केल्यानंतर आपल्या घरी दैनंदिन, मी प्रत्येकाला सांगतो की आता आज गुरुपौर्णिमा, आजपासून देखील आपण सत्य संकल्प करा की आपल्या मनामध्ये परमेश्वराविषयी नितांत श्रद्धा ठेवून, गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करून की आजपर्यंत तुमच्याच कृपेने आमचं जीवन गुरु महाराज चांगलं झालं. कारण हे सत्य आहे की एका परमेश्वराशिवाय कुठल्याही भक्ताला किंवा कुठल्याही माणसाला कृपा होत नाही, मदत मिळू शकत नाही, आधार मिळू शकत नाही. तर कलियुगाचा आधार आहेत श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीमद नरसिंह सरस्वती, सद्गुरू स्वामी समर्थ महाराज आणि असे अनेक संत, जे संत महात्मे होऊन गेले, जे परिपूर्ण आणि सर्व बाजूनी अशी ते अतिशय शक्तिशाली असे होते. आता या कलियुगामध्ये जे गुरु आपल्याला दिसतात त्या गुरूंच्या ठाई तेवढी ताकद असत नाही असा माझा स्वतःचा समज आहे. म्हणून जे गुरु महाराजांनी सांगितलं की मला गुरु करा, जे मी अदृश्य रूपाने गाणगापूरमध्ये आहे, अदृश्य रूपाने मी पुठापूरला आहे, अदृश्य रूपाने मी अक्कलकोटमध्ये देखील आहे. आणि म्हणून तर कलियुगामध्ये स्वामी महाराजांनी वचन दिलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून कृतज्ञता, आपलं आचरण आणि जे काही परमार्थ आपल्याला करायचा आहे तो आपल्या ठाई घरी आत्मचिंतन करून आत्मज्ञानाची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्या उर्वरित आयुष्याची आपण सर्व जी महत्त्वाची वेळ आहे ती सकाळी संध्याकाळी अशी एकाग्रतेने द्यावी, जेणेकरून परमेश्वराच्या पूर्णत्वाची आपल्याला कल्पना येऊन आणि आत्मज्ञान आपल्याला होऊन, एकदा आत्मज्ञान झालं की आपल्याला सर्व काही प्राप्ती होते, असं सद्गुरूंचा उद्देश आहे. त्यामुळे जास्त काही नाही, वारंवार सतीशराव सारखं लोकांना मार्गदर्शन करत असतात की तुम्ही चांगलं वागा, तुम्ही चांगलं आचरण ठेवा. हे सर्व आचरण कधी आपण ठेवा, सकाळी आपण उठल्यानंतर रोज सकाळी परमेश्वराला स्नान झाल्यानंतर शुद्ध अंतःकरणाने. आज गुरुपौर्णिमा, आजपासून काही लोक सुरू करा. वाचन भरपूर झालं, ग्रंथ हे गुरुच आहेत, अनेक ग्रंथ आहेत, दासबोध आहे, ज्ञानेश्वरी आहे, गुरुचरित्र आहे, समर्थ दास नवनाथ आहे, अनेक ग्रंथ आहे, गीता आहे. या सगळ्यातून जे सांगितलेलं तत्त्वज्ञान आहे ते एकच आहे की तुम्ही आत्मज्ञान प्राप्ती करून घ्या आणि परमेश्वराची शक्ती ही तुमच्या ठाई आहे, तुमच्या हृदयामध्ये. ज्ञानेश्वर माऊलींची एक ओळी ज्ञानेश्वरीमध्ये देखील आहे की ज्या ठिकाणी तैसा हृदयामध्ये मी रामू, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतासी कामू विषयावरी. तर विषय वासना, इतर गोष्टी, विषय वासना म्हणजे फक्त वासनाच असं नाही, तर सर्व प्रकारच्या गोष्टी. माणसाला लोभ आहे, पैशाच्या मागं लागलेले आहेत, त्याच्या मागं लागून आमची ते परमेश्वराकडे कामं व्हावी म्हणून तामसिक प्रार्थना करतात. तामसिक प्रार्थना परमेश्वर मान्य करून घेत नाही. या सगळ्या गोष्टी ग्रंथातूनच समजतात. म्हणून ग्रंथाचं वाचन करा, आचरण करा. यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं अगदी सत्य आहे, पण लोकांनी केलं पाहिजे. असं आहे, एखादं झाड लावलं ते नेहमी सांगत असतात की त्याला तुम्हाला फळं पाहिजे असतील तर तुम्हाला काही वर्ष थांबायला पाहिजे. जीवनाची 50-50 60-60 वर्ष आपण गुरूंकडं सारखं मागतोच आहे, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी आजपासून गुरुपौर्णिमेपासून चिंतन सुरू करा, नामस्मरण सुरू करा, आपली बैठक वाढवा आणि मग नंतर आपल्याला कळेल की गुरु महाराज आपल्या ठिकाणी येऊन आपल्या प्रपंचावर अखंड आशीर्वाद देत आहेत. त्यामुळे आज गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी गाणगापूर क्षेत्रातून सिद्धभूमी गाणगापूर ह्या ठिकाणी जे येतील त्यांनाही आशीर्वाद मिळणार आहे, जे पिठापूरला आहेत त्यांनाही आशीर्वाद मिळणार आहे, जे स्वामींच्या ठिकाणी आहेत त्यांनाही आशीर्वाद मिळणार आहेत आणि जे घरी अंतःकरणपूर्वक परमेश्वराची आराधना करतील त्या सर्वांना दत्तगुरू महाराजांचे गुरुपौर्णिमेनिमित्त अखंड आशीर्वाद मिळोत ही दत्तगुरूंचे चरणी आम्ही दोघेही सेवेकरी नम्र प्रार्थना करून माझे दोन शब्द दत्तगुरूंचे चरणी अर्पण करतो.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.